नमस्कार, Cook With Sonaliमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत सिंग भुजिया. छोट्या भुकेसाठी एकदम 5 ते 10 मिनिटात तयार होते किंवा स्नॅक टाईमला कधी लहान मुलांचा हट्ट असला तर तुम्ही ही रेसिपी करू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे काही शेंगदाणे घेतलेले आहे मी, तर त्याला 1 ते 2 वेळेस धुवून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता शेंगदाणे धुवून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ घालून घेते. तांदळाचं पीठ मी 3 चमचे तांदळाचं पीठ घालते याच्यामध्ये. तांदळाच्या पिठाने काय होतं, ते क्रिस्पी एकदम कुरकुरीत होतात. आणि 1 चमचा बेसन पीठ घालते आहे, छोटा चमचा. ज्या चमच्याने मी तांदळाचं पीठ घातलं का त्या चमच्याने बेसन पीठ घातले. आणि आता अर्धा चमचा मी जिरेपूड घातली आहे आणि अर्ध्या चमच्याला कमी मी चाट मसाला घातला आहे. आणि जे आपल्या मसाल्याच्या डब्यात ते चमचे असतं ना, तेवढा अर्धा चमचा मी लाल तिखट घातले आणि चिमूटभर काळा मसाला घातला आहे. त्यानंतर मीठ टाकले चवीनुसार आणि तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही मसाले, स्पायसी कसं हवं आहे तुम्हाला, अजूनही मसाले काही ॲड करू शकता. आता त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ पण घातले यामध्ये मी. आता मला थोडंसं तिखट पाहिजे होतं अजून, तर मी अजून थोडंसं तिखट घातलेले. आणि किंचितसा पाण्याचा हात घेऊन त्याला ओलावा द्यायचा आहे, जास्त पण पातळ नाही करायचं, पण थोडासा पाण्याचा हात घेऊन थोडं मिक्स करते मी त्याला. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, थोडं थोडं पाणी घेऊन, जास्त पातळ नाही करायचं आहे त्याला. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा अशा पद्धतीने तयार झाले मिश्रण. आता मी तेल ऑलरेडी गरम करायला ठेवलं होतं. तर भजी आपण जसं सोडतो ना तसं एक एक करून सोडून घ्यायचे. आणि जरी शेंगदाणे एकमेकाला चिटकले ना तर काही हरकत नाही, तेलाला टाकलं ना तर ते सुट्टे होतात. आणि जरी नाही झाले तर नंतर काय करायचं, झारा जे असतो ना त्याच्या साहाय्याने थोडंसं त्याला मोकळं करून घ्यायचं. आता हे बघा आधी मी सोडून घेते आहे जेवढं बसेल तेलात तेवढं. आणि त्यानंतर आता झाऱ्याच्या साहाय्याने मी जे जे चिटकलेले होते ना शेंगदाणे त्याला थोडंसं वेगळं करून घेते सेपरेट अशा पद्धतीने. हे बघा व्हिडिओमध्ये बघताय तुम्ही. आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, मीडियम फ्लेमवर त्याला क्रिस्पी ब्राऊन कलर येईपर्यंत तळायचे. आता हे बघा मोकळे करून घेतले मी शेंगदाणे. आता हे बघा थोडासा रंग बदललेला आहे त्याचा, पण अजून थोडंसं एक 2-4 मिनटं मी तळून घेणार आहे चांगलं ब्राऊन कलर येईपर्यंत. आता हे बघा मस्तपैकी ब्राऊन कलर आलेला आहे त्याला. आता हे सर्व तेल निथळून आहे ना आपण हे काढून घेऊया. गॅसची फ्लेम एकदम कमी केलेली मी आणि तेल निथळून हे सर्व जे आहे भुजिया काढून घेते अशा पद्धतीने. आणि नंतर दुसरी बॅच पण यामध्ये सोडून घेते. आता हे बघा त्याच्यासोबत खाण्यासाठी मी मिरच्या पण तळून घेतलेल्या आहे आणि आपली भुजिया इथे रेडी आहे खाण्यासाठी, एकदम चटपटीत मस्त कुरकुरीत क्रिस्पी. लहान मुलं काय मोठे पण आवडीने खातील, नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया छानशा अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.